रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल सादर करीत आहे आत्म्यांचे अधिवेशन. मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे समाजाचे अधिवेशन, शिक्षकांचे अधिवेशन, खासदारांचे अधिवेशन, आमदारांचे अधिवेशन, नेत्यांचे अधिवेशन, पक्षाचे अधिवेशन. अहो, एवढंच नाही, प्रत्येक संघटनेचे अधिवेशन, कामगारांचं अधिवेशन, असे सर्वांचे अधिवेशन. मग रत्नाकर औसेकरच्या मनामध्ये आलं की आत्म्यांनी अधिवेशन का घेऊ नये? म्हणूनच आत्म्यांचं अधिवेशन भरवलेलं आहे स्वर्गवासी सरपंच संतोष देशमुख यांनी. रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
राम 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 राम. आत्म्याचं अधिवेशन 2025 मध्ये सुशांत सिंह राजपूत हा बिहारून आला राव तुम्ही, तुमचं स्वागत बर का. पण सुशांत सिंह राजपूत काय बी म्हणा राव, आता मात्र तुमचा जो काही आत्महत्या झाली का तुमचा खून झाला का तुम्हाला मारलं, समजा बाहेर येऊ वाटलं नाही बघा. वय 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 वय, दिशा सालियानचं प्रकरण उघडून निघालं. अहो, तिच्या वडिलांनीच, सतीश सालियाननीच आता अर्ज केला कोर्टामध्ये. लय बाका काम झालं आता बघा, खरं कळतंय बघा. हा, आणि राजपूत साहेब, तुम्ही म्या तुमचा फॅन हाव हो. आणि आपलं ही दिशा सालियान आता काय बघायचं? अहो, तिचं तर आता काय सांगायचं, म्हण तिला आत्महत्या केली म्हणून सांगितलं. आता आत्महत्या केली म्हणून सांगितलं, 14व्या मजल्यावर पडली म्हणून सांगितलं, आणि कुठं जखम नाही, रक्ताचा थेंब नाही.
कमाल आहे का नाही बघा. आता कमाल वाटती माझ्यासारख्या ग्रामीण भागातल्या एका सरपंचाला हे समजू लागले, हा, आणि हे मोठ्या मोठ्या नेत्याला कसं समजणं गेलं म्हणावं. आता बघा, हे प्रकरण मिटवलंय का मिटव का आता पुढे चालणार? आता मला तर ह्याच्यामध्ये राजकीय काहीतरी कार्यक्रम दिसणार आहे बघा. आता बघा काय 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 कोण कोण ह्याच्यात अडकल काय बी सांगता येत नाही. बरं आता म्या काय म्हणतो, 4.75 वर्ष हे गपचूप कसं बसले सगळे? बरोबर आहे का नाही? जेव्हाच्या तेव्हा आवाज उठवायचा राव. आमचं कसं बघा बरं, धनंजय देशमुखनं आमचा आवाज उठविला, रान पेटविलं देशामध्ये, पार परदेशपर्यंत आमचे फुटू लागले. पण काय बी म्हणा राव, आपल्या अधिवेशनाला दिशा आल्यात, तुम्हाला आम्हाला बरं वाटलं. सुशांत सिंग राजपूत तुम्ही आलाव, दिशा सालियान आले, आम्ही आमच्या मराठवाड्यातले बी लई लोक आत्म्यांना बोलवले. होय, कालच मी सगळ्याला व्हॉट्सअप केलं. हा आपला हा बी आलाय की आपला परभणीचा, हो सोमनाथ सूर्यवंशी. आता बघा केलं काय बघा, आता काय सांगा तुम्हाला, एक सामान्य पोरग आणि बघा तर आता त्याला कोण मारलं काय मारलं, लय त्याची चर्चा, हा लय चर्चा. आता बघा काय सांगा तुम्हाला, आता मला सांगा एवढं धडधाकट लेकरू आजारानं कसं मरल बरं? आता मला सांगा, सुशांत सिंह झालं, दिशा झालं, मला सांगा हे आमचा संतोष आपला हा सूर्यवंशी, आमचा सोमनाथ, हा मग मला सांगा सोमनाथ असा मरल का तुम्हाला वाटतंय का बरं? हा आता त्याला का मारले, कोण मारलं? मला वाटतंय बघा, गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. आपल्या अधिवेशनाचा ठराव, हा आत्म्यांचं अधिवेशन. हो बघू की आत्म्यांचं अधिवेशन कोण कोण पृथ्वीवर बघतंय, कुणा कोणाच्या डोक्यात प्रकाश पडले. आता हे बघा, हे पोरग, मला सांगा बुलढाण्याचं म्हणून सांगितलं, इकडं आला. आता मला सांगा, हे बिचार ड्रायव्हर म्हणून काम करते. आता त्यांचं काय ते घरातलं लफडं काय काय माहित नाही बघा, पण काय बी म्हणा, याला सुद्धा एवढं गेलं मारलं. अहो काय सांगावं तुम्हाला, आमच्या मराठवाड्यात कनी समध्या ह्याच घटना आहेत. आणि ह्याच्यामुळे तर आमचं बीड बदनाम होऊ लागलंय, ह्याच्यामुळे तर आमचं परळी बदनाम होऊ लागलंय. काय सांगावं तुम्हाला, अख्खं बीड जिल्हा बदनाम होय. म्हणून मी अधिवेशन बोलवलं आणि ह्या अधिवेशनाला बघा ह्यो बी आलाय बघा, हो का हेच आहे बघा. आणि काय सांगावं तुम्हाला, अहो बघा मला सांगा तुम्ही, समजून सांगून व्हायच्या गोष्टी का लगेच जीवावरच उठायचं असतं? हा? आता मी बी म्हणलो होतो बरं का, मला मारू नका रे बाबा, मला मारू नका, मला का मारता यार, लहान गोष्ट ही, आपण बसून मिटू बोलू.
पण खरं सांगू, माझं नाही ऐकलं ह्या लोकांनी. असा चेपला, असा चेपला, लय आणलं हो खचकून. हा? अजून बी दुखू आले. आगा गा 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 गा. आगा गा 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 गा. आगा गा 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 गा. काय सांगा तुम्हाला, लई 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 वाईट झालं बघा. आता बघा, असं जर होऊ लागलं आमच्या मराठवाड्यात, असं जर होऊ लागलं तर आता कसं व्हायचं मला सांगा. आणि ह्याच्यात बी राजकारण, ह्याच्यात बी जातीवाद सुरू झालाय. आता मला सांगा, अहो ज्याच्या घरातलं मेलंय त्याला कळतंय हो. म्हणून मी आत्म्याचं अधिवेशन बोलवलं आणि म्हणलं सगळे आत्म्याकडून आता वधून घेऊ आपण, काय काय होणार काय नाही. अधिवेशन गाजणार आमचं, आपलं अधिवेशन गाजणार. आता हे आमचं नागरगोजे शिक्षक, आता मला सांगा, यानं गळफासच घेतली की राव आता. हा, अहो 18 वर्ष ह्यानं फुकट नोकरी केली आणि संस्था चालकाला म्हणलं, अरे बाबा मला पगार द्या की आश्रम शाळेचा. 18 वर्ष झालं फुकट, म्या लेकरा बाळाला, माझी 3 वर्षाच्या लेकराला मी कसं सांभाळू? आणि काय करावं? याला काय म्हणलं माहितीये का संस्था चालक? याला म्हणलं तू फाशीच घे. अरे लोक काय सांगायचं तुम्हाला, घेतलं की आमच्या नागरगोजेनं फाशी. अरे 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 अरे, लय वाईट हो. आता काय सांगा तुम्हाला, लय आत्मे असे भटकू लागलेत. आणि बघा ह्या आत्म्यांचा तळतळाट ह्या लोकांना नक्की लागणार आहे बघा. इथंच तडपू तडपू ह्या लोकांना तारास होणार. हा, आत्म्याचा शराब कधी चांगला नसतो. हे बिचार शिक्षक माणूस, त्यानं लेकीसाठी पुन्हा एक पोस्ट ठेवली, फेसबुक पोस्ट. काय सांगा, म्या बी वाचली काल, डोळ्यात पाणी आलं माझ्या. हो, म्या काल बाळासाहेब ठाकरेला बी दाखविली. म्या काल आता मोठ्या मोठ्या नेत्यांच्या आता आमची बैठक आहे. हो, काल गोपीनाथराव मुंडे बी भेटली होती. गोपीनाथराव मुंडे म्हणजे अरे काय संतोष, काय चाललंय बीडामध्ये आता. आणि काल खोटं नाही सांगत, गोपीनाथरावच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ते म्हणजे संतोष, मला वाटलं नाही रे म्हणले की बीड माझं एवढं बदनाम होईल म्हणून. मला वाटलं नाही रे म्हणले, मी कसले स्वप्न बघितले होते म्हणले बीडाचे, आणि काय चाललंय म्हणले इथं, शिक्षक आत्महत्या काय करू राहिलेत, पोरं मारामाऱ्या काय करू राहिलेत, खून काय होऊ लागलेत, एकमेकांना बघून घेण्याची भाषा काय करू लागलेत, आणि काय चाललंय बीडाला काय बी कळलं. खरं सांगू, म्हणून मी अधिवेशनाला या नागरगोजेला मी शिक्षकाला बोलवलं. म्हणलं ये बाबा, सगळ्यांनी मिळून आपल्या आतल्या लोकांनी आवाज उठवायचा, आवाज उठवायचा, गुन्हेगारांना सजा झालीच पाहिजे, गुन्हेगारांना सजा झाली. आता बघा त्याचं ते लहान लेकरू, या लेकरा 3 वर्षाच्या लेकराला त्यानं म्हणला, सोन्या मी काय सांगू म्हणला, मी मरलेलो माय म्हणला, काय करू. हे आमचा महादेव मुंडे, हे महादेव मुंडे बघा, आता बघा एक दूध घालायचा व्यवसाय करणारा एक साधा व्यापारी, ह्याचा राजकारणाशी काय देणं घेणं नाही, काही नाही. याला तर काय सांगा तुम्हाला, आहो तहसील समोर मारलं, आ बाबा बा असं मारलं, येतो म्हणून गेला निघून. लेकर बायको वाट बघू घरी, जेवायला कसं आलं नाही, जेवायला कसं आलं नाही. आलंच नाही आमचं महादेव, आलंच नाही महादेव. आता बघा, महादेवचा बी गुन्हेगारला सजा झाली पाहिजे. अजून त्यांचे नाव बाहेर आले नाही. आमच्या महादेवची पत्नी उपोषणाला बसली होती. होय, आता तिला मग काय गोड गोड बोलून गोड गोड तिला म्हणजे काय काळजी करू नका ताई, तुमचा आम्ही महादेवला न्याय देणार. होय, आता बघूया, त्याची बी चौकशी चालू आहे, पोलीस बी प्रयत्न करू लागले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक लय भारी भेटले. होय, कावत साहेब लय भारी काम करू राहिले. आणि खरं सांगू का तुम्हाला, या सगळ्या गुन्हेगारांना सजा द्यायचं त्यांनी ठरवले. काल तंबीच दिली सगळ्यांना. इथं म्हणले इथं काही लाभिंग करायची नाही, इथं लाभिंग करायची नाही. हो, बीड जिल्हा शांत झाला पाहिजे. माझं बी लक्ष आहे. महादेव काल भेटला होता. महादेवला म्हणलं या अधिवेशनाला, आत्म्यांचं अधिवेशन आहे. होय, सगळे अधिवेशन करते, आपण आत्म्याने अधिवेशन का नाही करायचं? होय, आता बघू आत्म्याच्या अधिवेशनाचा आवाज या मंत्र्यांच्या, मुख्यमंत्र्यांच्या, उपमुख्यमंत्र्यांच्या, अजितदादाच्या कानावर जाते का बघायला पाहिजे. होय, पालकमंत्री ना ते, मी कशाला खोटं बोलू? हो, पालकमंत्री तेच आहे. मी गळ्यात शपथ सांगतो, तेच पालकमंत्री, तेच पालकमंत्री. हो, आम्ही त्यांना म्हणलं बघा आम्ही अधिवेशन घेऊन आलो म्हणलं. हो, आत्म्याचं अधिवेशन 2025. होय, जेवढे जेवढे आत्मे तडफडून आले, जेवढे जेवढे आत्मे आता त्यांचा सगळ्यांचा तळतळाट, ज्यांनी आम्हाला मारलं का नाही या सगळ्यांना बसणारी. अप्पा, ही देवाची काठी आहे. देवा म्हणजे आपले देवेंद्र फडणवीस नाव बरं का, ही देवाची काठी म्हणजे आमचे स्वर्गातले देव. ही देवाची काठी, ही देवाची काठी दिसत नाही पण लागल्याशिवाय राहत नाही. होय, आता लोकांना वाटेल मी कुठं मुख्यमंत्र्यावरच बोलायलो काय, नाही बरं का, नाही तसं नाही. पण माझं कसं आहे, आम्ही आपला राजकारणी सरपंच माणूस म्हणलं चला आता काय करायचं, इथं बी राजकारण करायचं म्हणलं स्वर्गामध्ये. आत्म्याचं अधिवेशन, होय, आत्म्याचं अधिवेशन घेतले आणि महादेव मुंडेला उपाध्यक्ष केले. मी अध्यक्ष आहे सगळ्या आत्म्याचा. होय, आणि आम्ही सगळी मिळून आवाज उठवणार. दिशा साद यांना न्याय द्यायला लावणार, सुशांत सिंह राजपूतला द्यायला लावणार, महादेव मुंडे न्यायला द्यायला लावणार, आमच्या सोमनाथला द्यायला.
मित्रांनो, रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल पॉडकास्ट. पॉडकास्ट कार्यक्रमात प्रखर मुलाखत द्या. आपल्या उद्योगाची, आपल्या व्यवसायाची जाणीव महाराष्ट्रातल्या लाखो जनतेला करून द्या. चला, मराठी पॉडकास्ट रत्नाकर औसेकरांच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी संपर्क करा. 9890398788 या क्रमांकावर फोन करा. रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत करते. युट्यूबच्या क्षेत्रामधली नवीन क्रांती, रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम मराठी पॉडकास्ट. मराठी पॉडकास्ट कार्यक्रमात सामील व्हा. आपल्या व्यवसायाची, आपल्या उद्योगाची भरभराटी करा. लाखो लोकांपर्यंत आपलं नाव जाऊ द्या. आपल्या व्यवसायाची प्रगती जाऊ द्या. आणि शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांमध्ये जाणीव करून देऊ द्या. चला, युट्यूबचा कार्यक्रम, रत्नाकर औसेकरांचा कार्यक्रम मराठी पॉडकास्ट.